लिहिला नाही. या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला घोड्यांच्या डफान, शाहिराच्या डफान, तलवारीच्या ढालेनं. तर ऐकूया शिवाजी महाराजांचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझांबे करुणी प्रारंभे. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझांबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
राजशिव बाच गात गुणगान हो जी, राजशिव
राजशिवबाच गातो गुणगान हो, राजशिवबाच गातो गुणगान हो.
आधी नमन साधू संताला, एकनाथाला, तुकारामाला, गाडगे बाबाला. शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्याला मुक्कामी कातपूर गावाला शाहिरानं साज चढविला. रोडी सोपान गातो पवाड्याला, गातो पवाड्याला.
गातो पवाड्याला रे हाजी, गातो पवाड्याला रे हाजी.
भूवैकुंठ भूमेवरी पैठण नगरी, नाथ मंदिर यावे पाहण्या.
नाथ मंदिर यावे पाहण्या, नाथ मंदिर यावे पाहण्या.
गुरु नवल महाराज आशीर्वादा,
गुरु नवल महाराज आशीर्वादा, गुरु नवल महाराज आशीर्वादा.
रोडी सोपान पवाडा गाणार हो जी, रोडी सोपान.
सोपान पोवाड गाणार जी, रोडी सोपान पोवाड गाणार जी.
शाहिराचा कडाडला डफ, उडाली झोप झाला थरकाप. मर्दानो आळस आता सोडा,
मर्दानो आळस आता सोडा, मर्दानो आळस आता सोडा.
ऋण मैदानी उडवा घोडा.
ऋण मैदानी उडवा घोडा, ऋण मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा ऐका पोवाडा होजी, जी शाहिराचा ऐका,
पोवाडा जी शाहिराचा ऐका पोवाडा जी.
शिवबाचा ऐका पोवाडा हे शिवबाचा ऐका पोवाडा, ऐका पोवाडा, जन्माला आले महाराष्ट्रात,
जन्माला आले महाराष्ट्रात, जन्माला आले महाराष्ट्रात,
आनंद झाला रयतेत.
आनंद झाला रयतेत, आनंद झाला रयतेत.
शिवबा महाराष्ट्राची शान हो जी शिव.
शिवबा महाराष्ट्राची शान हो जी, शिवबा महाराष्ट्राची शान हो जी.
छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्या अगोदर महाराष्ट्रामध्ये खूप अत्याचार व्हायचा, गोरगरिबांना न्याय मिळत नव्हता, साधू संतांची तुलना केली जात होती, दिवसा या बहिणीची अब्रू लुटली जात होती. त्यावेळेस लखुजीराव जाधव यांची कन्या म्हणजेच मा जिजाऊ साहेब, मा जिजाऊ साहेबांचा विवाह शहाजी राजासोबत झाला. जिजामातेनं पूर्ण दृष्टांत बघितला आणि जिजामातेच्या डोळ्यात भरून पाणी भरून आलंय. जिजामातेला वाटलं कोण रोखणार आहे वादळ, अरे महाराष्ट्राचं संरक्षण करायला कुणीतरी पाहिजे. त्यावेळेस जिजामाता पळत देवघरात गेल्या आणि देवीला काय बोलल्या, जिजामाता बोलली अंबेला, बोलली अंबेला, नाही पत्ता हिंदू धर्माला, एक बाळ द्यावे के मला, द्वैताचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला, आई भवानी पावन वसाला पावन.
पावन अवतारा देहाजी, पावन अवतारा देहाजी, पावन अवतारा देहाजी.
बघता बघता जिजामातेचे गाराणं देवीने ऐकले महाराज. पाहता पाहता जिजामातेला डोहाळे लागू लागले. आजकालच्या बायकांना डोहाळे लागतात, कुणी चिंच खात, कुणी कौर खात, कुणी आंबे खातात, काही काही तर माती खातात. पण ऐका, हे डोहाळे आयल्या गैल्याचे नव्हते, हे डोहाळे होते माझ्या मा जिजाऊ साहेबांचे. शहाजी राजे जवळ आले आणि विचारलं, राणी साहेब तुम्हाला डोहाळे लागले असं ऐकलं मी, तुम्हाला काही खावंसं वाटतं का? त्यावेळेस मा साहेबांनी सांगितलं, राज माझे डोहाळे ऐका, तुम्हाला मन खंबीर ठेवावं लागेल. शहाजी राजाने विचारलं, काय डोहाळे आहे तुमचे? जिजा मातेने सांगितलं, मला वाटतं माझ्या गर्भातल्या बाळाने घोड्यावरती बसावं, दारपट्टा कसा फिरवावा चालावं सांगावं, घोडा कसा चालवावा सांगा, हे माझे डोहाळे आहे. जिजामाता घोड्यावरती बसल्या आणि गर्भातल्या बाळाला सांगू लागले, बाळा अरे रागू नको तुझ्या आईवरती. तुझी आई तुला गर्भात असताना घोड्यावर बसवते, पण आई बाळा तुला मोठं झाल्यानंतर, तुला जन्म झाल्यानंतर, मोठं झाल्यानंतर असंच घोड्यावरती बसायचं तुला, अशी स्वराज्याची स्थापना करायची तुला. याला म्हणतात जिजामातेचे संस्कार. जिजामाता गर्भातल्या बाळाला काय बोलल्या? जिजामाता बोलली बाळाला, बोलली बाळाला, घोड्यावरती बसायचं तुला, स्वराज्य घडवायचा तुला. जिजामाता बोलली बाळाला, बोलली बाळाला.
बाळाला हाजी, बोलली बाळाला हाजी, बोलली बाळाला हाजी.
बाळाचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावरती बाळाचा जन्म झाला. दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. बाळाचा जन्म झाला, परंतु बाळाचं नाव काय ठेवायचं? उमाबाई सईबाई तिथं जमल्या आणि एकमेकीला विचारू लागल्या, अगं बाळ झाले पण बाळाचं नाव काय ठेवायचं? बायका एकत्रित आल्या आणि एका दगडाला म्हणू लागल्या, काय म्हणू लागल्या? उमाबाई बोलली जिजाला, बोलली जिजाला, काय ठेवायचं याच्या नावाला? जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा.
नावाला हाजी, देवा नावाला हाजी, देवा नावाला हाजी.
बाळाचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. तुम्हाला मला प्रश्न पडला असेल, शिवाजी का नाव ठेवलं? अरे शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचून बघा, ते होतं जीवाशी. अरे जो हे माणूस आहे जीवाशी खेळतो त्याचं नाव शिवाजी. एवढंच नाही तर शिवाजी म्हणजे शी म्हणजे शिकणे, वा म्हणजे वागणे आणि जी म्हणजे जिंकणे, याला म्हणतात शिवाजी. बाळ लहानाचं मोठं होऊ लागलं. अठरा प्रकार जातीचे मावळे एकत्रित केले. पाहता पाहता शिवाजी महाराज सोळा वर्षाचे झाले. आजकाल लोक म्हणतात सोळा वरी धोक्यात आहे. अरे माझ्या ज्ञानोबरायांनी वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली. अरे कोण म्हणतंय धोक्याचं आहे? हे तर मोक्याचं आहे. वय होतं अवघं सोळा वर्ष महाराज. अरे महाराष्ट्राच्या मातीमध्ये प्रत्येकाने देवाला अभिषेक केला. कोणी दह्याचा केला, कोणी दुधाचा केला, कोणी लोण्याचा केला, कोणी तुपाचा केला. पण या महाराष्ट्राच्या मातीवरती एकच राजा होऊन गेला, ज्यानं आपल्या रक्ताचा अभिषेक शंभू देवाला केला. वय होतं फक्त अवघं सोळा वर्ष. ऐका मग पुढं काय झालं. वयाच्या सोळाव्या वर्षाला, सोळाव्या वर्षाला अभिषेक शंभू देवाला, स्वराज्याची स्थापना करण्याला सह्याद्रीचा शिवबा गरजला, शिवबा गरजला.
हाजी, शिवबा गरजला हाजी, शिवबा गरजला हाजी.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज लहानाचे मोठे होऊ लागले. राजाने प्रत्येकाकडे आपल्या ताब्यामध्ये घेतला. पण ऐका, राजाच्या प्रत्येक गड ताब्यामध्ये घेतला, पण दोन गड होते बाबा, ते म्हणजे कोणते? कोंढाणा आणि पुरंदर. शेवटचं उदाहरण सांगतो, लक्ष द्या. राजानं प्रत्येक गड आपल्या ताब्यामध्ये घेतला होता. दोन गड होते ते म्हणजे पुरंदर आणि कोंढाणा. सकाळची वेळ होती, मासाहेब घराच्या बाहेर आल्या आणि रामोशाचा मुलगा होता महादेव. महादेवाला आवाज दिला, महादेवा आताची आता राजगडावरती जा आणि राजांना बोलून आणायचं. रामोशाचा मुलगा महादेव घोड्यावरती गेला, राजासमोर गेला, राजांना मुजरा केला, राजा तुम्हाला आताच्या आता रायगडावरती बोलवलं, मासाहेब काहीतरी दुःखात आहे. राजानं कुठला विचार न करता कृष्ण नावाच्या घोडीला आवाज दिला, घोडीवरती टांग टाकली. काही क्षणामध्ये राजा मासाहेबाजवळ गेले आणि मासाहेबाला मुजरा केला. मासाहेब तुम्ही काही दुःखात आहात असं समजलंय मला, सांगा मासाहेब तुम्हाला कोणी काही बोललं का? त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देतो, आताच्या आता त्याला कामावरून काढून टाकतो, तुम्हाला कोणी काही बोललं का? मासाहेब काहीच बोलले नाही. राजानं परत विचारलं, मासाहेब तुम्हाला कोणी काही बोललं का? मासाहेब काहीच बोललं नाही. मासाहेबांना राजाच्या हाताला धरलं आणि घराच्या बाहेर आणलं आणि सांगितलं, राजा राजा हे समोरचा कोंढाणा दिसतोय ना, या कोंढाण्यावरती आहे हिरवं निशाण फडकतंय ना, हे टाकून द्यायचं ना, आपलं भगवत तिथं फडकायचं. राजा काहीच बोलले नाही. परत मासाहेबांना सांगितलं, अहो राजा मी तुम्हाला काहीतरी बोलते. राजा काहीच बोलले नाही. का बोलले नाही? कारण राजानं प्रत्येक गड आपल्या ताब्यात घेतला होता, पण दोन गड घेणं सोपे नव्हते. पहिला म्हणजे पुरंदर, दुसरा कोंढाणा. मासाहेबांना सांगितलं, राजा राजा हा तो गड आहे, या गडावरती उदय भानानं कमाल कुमारीवरती अत्याचार केला होता, त्याच्यावरती बलात्कार केला होता, हाच तो गड आहे. हे शब्द कानावर पडले, राजाची तळपायच्या मस्तकाला गेली. राजाने सांगितलं, मासाहेब आता पुढे काही बोलू नका, येत्या माघ वद्य दशमीच्या दिवशी हा राजा तुमच्या पदरामध्ये गड घालेल. मासाहेबाला वचन दिलं. आणि काही क्षणामध्ये राजाचा आवडता मावळा होता बाबा, तो म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे आपल्या मुलाची लग्नाची पत्रिका घेऊन राजासमोर आला. राजानं पत्रिका दिली, राजानं पत्रिका वाचली, राजाच्या डोळ्यात पाणी आलं. तानाजीने विचारलं, राजा आमच्या मुलाचं लग्न तुम्ही रडता? राजाने सांगितलं, अरे ताना, वाईट ह्या गोष्टी तर वाटतंय, ज्या दिवशी तुझ्या मुलाचं लग्न आहे ना त्या दिवशी मी माझ्या मासाहेबाला वचन दिलं की कोंढाणा येत्या माघ वद्य दशमीच्या दिवशी कोंढाणा मासाहेबाच्या पदरात घालायचा. राजाने विचार केला, अरे मराठ्याच्या धन्यानं स्वराज्याची स्थापना करायला जावं आणि या तानानं पोराच्या बापामध्ये वरबाप म्हणून नाचावं, हे शोभा देत नाही आम्हाला. तानाजीने सांगितलं, राजा मी तुम्हाला आतापर्यंत काहीच मागितलं नाही, एक गोष्ट देता ना मला. राजाला वाटलं मागून मागून काय मागणार. राजे म्हटले देऊन टाकी. नाही, तानाने सांगितलं मला वचन द्या.
तानाजीला वचन दिलं आणि तानाजी सांगितलं, राज राज हा कोंढाणा गड माझ्या पदरामध्ये घाला. राजाने सांगितलं, अरे ताना, अरे घरी मुलाचं लग्न आहे. तानाजी म्हटले, आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. राजाने सांगितलं, ताना आम्हाला अपयश चालणार नाही. तानाने सांगितलं, राज हा जर अपयश झालं ना, हा ताना तुम्हाला कधीच तोंड दाखवणार नाही. राजाने आपल्या कमराचा शेला तानाजीला दिला, आपली तलवार दिली, आपला मुकुट डोक्यामध्ये घातला आणि तानाजी घराच्या दिशेने चालले. घरामध्ये चौघडा वाजत होता. मुलाचं लग्न आहे, सगळ्याच्या चेहऱ्यावरती हसू होतं, पण तानाजीच्या चेहऱ्यावरती हसू नव्हतं. तानाजीची पत्नी जवळ आली आणि विचारलं, मालक असं समजलंय की तुम्ही गड लढण्यासाठी चालले. तानाने सांगितलं, हो रे, मुलाला थांबला, मुलाच्या लग्नात थांबता येणार नाही. मला सांगा, एखाद्या मुलाचं लग्न आहे आणि मुलाच्या लग्नात जर बाप नसेल कसं वाटेल? त्यावेळेस सांगितलं, अहो मुलाचं लग्न काय वारंवार होणार नाही, पहिले तुम्ही लग्न करा मुलाचं, नंतर तुम्ही गड जिंका, आयुष्यभर गड जिंकायचे, पण नाही, नाही जमणार. पत्नीला सांगितलं, जा मला पोशाख घेऊन ये. पोशाख घेऊन आली पत्नी आणि ओवळत असताना सुसाट्याचा वारा आला. देव पण एखाद्याची अशी परीक्षा बघतो दादा. ज्यावेळेस ओवळत असताना सुसाट्याचा वारा आला, हातातलं ताट खाली पडलं, दिवा विझला. आता तानाजीच्या पत्नी सांगितलं, मालक आता जाऊ नका. का? अपशकुन झालाय मालक, दिवा विझलाय, तुम्ही जाऊ नका. त्यावेळेस तानाजीने सांगितलं, अरे आम्ही मराठ्याचे पोर आहात, आम्ही मरणाला हटवणारे पोर आहात, आम्ही अशा कशाला घाबरत नाही. तानाजीने आपल्यासोबत पाचशे मावळे घेतले आणि आपला भाऊ सूर्याजी सोबत घेतला. बघा, तानाजीच्या सोबत होते पाचशे मावळे, त्यांना विरोधक होते दोन हजार. सकाळची वेळ होती, गडावरती गेले. एक एक मावळा संध्याकाळपर्यंत गड चढत होता, गडावरती गेले. गड मात्र शांत होता, कुणालाच माहित नव्हतं तानाजी इथं आलाय. त्यावेळी तानाजीने गर्जना केली, हर हर महादेव. जोपर्यंत उदय भान झोपेमध्ये आहे तोपर्यंत आपला गड आपल्या ताब्यामध्ये घ्यायचा. प्रत्येक मावळा लढत होता. माझ्या तानानं एकट्यानं साडेतीनशे प्रधान कापले. पण दुर्दैवाने उदय भानाला जाग आली. सुसाट्याची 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 एकदम एकामेकांची धार शस्त्रांनी तलवार युद्ध सुरू झाली. पण असं झालं, एक घाव तानाजीचा उदय भानाच्या छातीवरती लागला आणि एक उदय भानाचा घाव, दोघांचा एकामेकाच्या छातीवरती घाव पडला, दोघंही जमिनीवरती पडले. हे बघितलं मावळ्यानं आणि मावळे गडाच्या दिशेने पळू लागले. अरे सूर्याजीने सांगितलंय, अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय. आणि ज्या दोरानं वर आले होते ना, तो दोर सूर्याजीने कापून टाकला. सांगितलं, तुम्हाला जगायचं असेल तर युद्ध करून जगा आणि मरायचं असेल तर उडी मारून जगा. मावळ्याने विचार केला, अरे उडी मारून मर जगण्यापेक्षा लढून जगलेला आपल्या इतिहासामध्ये नाव येईल. बघता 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 युद्ध संपलं, गड आपल्या ताब्यामध्ये घेतला. सकाळची वेळ होती आणि गवताची पेढी पेटवली सूर्याजीनं.
आणि तो गवताचा धूर ज्या दिशेने चालला, राजानं बघितलं आणि सांगितलं, मासाहेब माझ्या तानानं गड जिंकला. चला मासाहेब, माझा ताना गडावरती वाट बघत असेल. राजा म्हणू लागले, कोणत्या शब्दानं कोणत्या तोंडाने कौतुक करू माझ्या तानाचं. राजा जाऊन बघता तिथं गड ताब्यामध्ये आला होता, पण एकाच्याही चेहऱ्यावरती हसू नव्हतं. प्रत्येक मावळा तिथं होता, सूर्याजी दिसला पण तानाजी काही दिसला नाही. त्यावेळेस राजा मनातली मनात जगदंबेला प्रार्थना करू लागले, ए जगदंबे, माझ्या तानाचं काही बरं वाईट होऊन देऊ नको. काही क्षणामध्ये राजा तिथे गेले आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये कुणीतरी पडलं होतं, मात्र राजाला काही संबंध नाही. पण राजानं त्या तानाच्या तोंडावरती निळा शेला बघितला आणि राजाला वाटलं हा शेला तर मी माझ्या तानाला दिला होता. निळा शेला बाजूला केला आणि एखाद्या शेतकऱ्यानं दिवसभर शेतात जावं, एक एक गवताची पेंडी करावी आणि एखाद्या संध्याकाळी आळा देत असताना सुसाट्याचा वारा यावा आणि सगळं गोळा केलेलं पेंडीतलं गवत वावरामध्ये शेतामध्ये पांगून जावं, अशी अवस्था माझ्या राजाची झाली होती. पण राजानं सांगितलं, सूर्याजी, जोपर्यंत तू हिरवं निशाण फेकून देत नाही, आपला भगवत त्या ठिकाणी लावत नाही, तोपर्यंत तुझ्या आत्म्याला, तुझ्या भावाच्या आत्म्याला शांती भेटणार नाही. बघतोय काय, अरे ते हिरवं निशाण फेकू दे आणि आपलं तिथं भगवं निशाण तिथं. सूर्याजीने त्या गडावरती हिरवं निशाण टाकून दिलं आणि आपलं भगवं त्या गडावरती कोंढाणावरती लढलं आणि कोंढाणा आपल्या ताब्यामध्ये घेतला. अशा शिवाजी महाराजांना, तानाजी मालुसरेंना शाहिराचा मानाचा मुजरा आला. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला, संभाजीनगर जिल्हा पैठण तालुक्याला, मुक्काम मी कातपूर गावाला, रोडी सोपान जातो पवाड्याला जातो.
जातो पवाड्याला जिल्हाचे, जातो पवाड्याला जिल्हाचे, जातो पवाड्याला जिल्हाचे.
हे स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार, हर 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 झाली गर्जना झाली अमर. हे राम राजी, हे राम राजी, हे छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.